नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. तर पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. तर याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. तर ते कोणते शेतकरी आहेत, त्यानंतर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असेल तरच तुम्हाला इथं खरीप पीक विमा इथं जमा होणार आहे. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे, कोणते शेतकरी पात्र आहेत, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक असेल तर अशा बँक खात्यामध्ये तुमची पीक विम्याची रक्कम जे काही जमा होणार आहे. तर आजपासून पीक विमा वाटप जे सुरू झालेले आहेत त्यामध्ये अठराशे एकावन्न कोटी रुपयाची जे काही मदत आहे ती इथं मिळालेली आहे. त्यानंतर हेक्टरी जे आहे तेरा हजार सहाशे रुपये, त्यानंतर बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये, त्यानंतर बहुवर्षी पिकासाठी छत्तीस हजार रुपये जी काही अशी जी काही हेक्टरी इथं भरपाई आता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर जर तुम्हाला पी एम किसान आणि नमोचा हप्ता मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर त्यामध्ये जे आहे नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, बुलढाणा, धाराशिव, अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, लातूर, अमरावती. तर बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आमच्या बँक खात्यामध्ये अधिक पीक विमा मिळालेला नाही. तर सांग तर बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे. तर यवतमाळच्या बरेचसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हो बरेच जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. हो शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली आहे. तुमचे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला.